राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमाल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. शिवसेनेचे नवे 6 प्रवक्ते जाहीर. धर्माबाद येथील चोरी तलावात चोरी. 128 लाख ब्रास माती व मुरुम उत्खनन करणारे 1 जेसीबी व 7 ट्रॅक्टर जप्त. तहसील व पोलीस विभागाची उल्लेखनीय कामगिरी. नांदेड जिल्ह्यातील 45,000 मजुराचे जिल्ह्यासह परराज्यात कामासाठी स्थलांतर, शेतकऱ्यांचाही समावेश. मुखेड तालुक्यात अवैध धंद्याचा ऊत, पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे, नागरिकांची मागणी. मुखेड येथील गायरान जमिनीवर नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी नगरपालिकेसमोर आमरण उपोषण. राष्ट्रीय आयोग अभियानांतर्गत मोफत फिट शिबिराचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. शिवसेनेच्या नव्या प्रवक्त्याची यादी आज जाहीर झाली. डॉक्टर अमोल कोल्हे, अरविंद सावंत, अरविंद भोसले, मनीषा कायंदे, नीलम गोऱ्हे, विजय शिवतारे अशा नवीन चेहऱ्यांची शिवसेनेच्या प्रवक्तेपदी वर्णी लागली आहे. शिवसेनेचे खासदार संजय राऊत, ज्येष्ठ नेते मनोहर जोशी, माजी गटनेते सुभाष देसाई यांच्याऐवजी या नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं शिवसेनेनं ठरवलं आहे. धर्माबाद येथील याताळा रोडवरील चोर तलावात येथील अवैध वीट भट्टीवाले, मुरुम चोरी करणारे अशा 4 विटी भट्टी मालकावर व मुरुम उत्खनन करणारे 1 जेसीबी 7 ट्रॅक्टर ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केल्याने तहसील व पोलिसांच्या धाडशी कार्यवाहीची सर्वत्र चर्चा आहे. धर्माबाद येथील उपविभागीय पोलीस अधिकारी नीता पाडवी यांनी तालुक्यातील अवैध धंद्यावर धाडसत्र चालवून अवैध धंदेवाल्यांची झोप उडवली आहे. नीता पाडवी यांनी अवैध धंद्याची माहिती देण्याचे आवाहन जनतेला केले होते. त्यामुळे रत्नाळे येथील काही कार्यकर्त्यांनी पोलिसांना अवैध धंद्याविषयी खबर देताच नीता पाडवी यांनी नायब तहसीलदार श्रीकांत भुजबळ यांना घेऊन चोर तलावात चोरी करणाऱ्यांना मुद्देमालासह पकडून अवैध धंदे चालू असल्याचे दाखवून दिले. नीता पाडवी यांनी टाकलेल्या धाडीत अवैध वीज भट्टीवाले सुभाष बोकुलवार, गंगाधर बोंगलेवार, सेवानिवृत्त पोलीस पाटील लक्ष्मण मंगनाळीकर, किशनराव बोलूरकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साईनाथ बोईनवाड यांची जेसीबी व इतर 7 ट्रॅक्टर जप्त करण्यात आले आहेत. चोर तलावात आतापर्यंत 96,25,000 बरास माती व 30,29,668 बरास मुरुम उत्खनन झाला आहे. तहसीलदार राजाभाऊ कदम यांनी 7 ट्रॅक्टर व 1 जेसीबी मशीनला 1,76,000 रुपये दंड लावला आहे. अशी माहिती आमच्या धर्माबादचे वार्ताहर हनुमंते यांनी दिली आहे.
पावसाने दगाफटका केल्यामुळे खरीप हंगामातील पिके पूर्णतः वाया गेली आहे, तर नदी नाले, बोर, तलाव, विहीर आटण्यास सुरुवात झाली आहे. भूगर्भातील पाणी पातळी घटत चालली आहे, त्यामुळे पाणी टंचाईची समस्या समोर येत आहे. सोबतच रब्बी हंगामातील गहू, भुईमूग, सूर्यफूल, टाळकी ज्वारी, हरभरा या पिकाचे उत्पादनात घट तर होणारच आहे. 1972 साली झालेल्या भीषण कोरड्या दुष्काळापेक्षा ही भयानक परिस्थिती सध्या स्थितीत प्रथमच निर्माण झाली असल्याचे ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले. राज्यासह परराज्यातील कारखान्यात गळपासास सुरुवात झाली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातून जवळपास 40 ते 45 हजार मजुरासह शेतकरी सुद्धा ऊस तोडणी तसेच जे मिळेल ते काम करण्यासाठी परराज्यात स्थलांतरित झाले आहेत. त्याचा परिणाम गावचा गाव ओस पडत आहेत. यावर्षी खरीप हंगामाने दगा दिल्यामुळे बहुतांश भागातील अल्पभूधारक शेतकरीही ऊसाच्या टोळीत जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्वात जास्त मुखेड तालुक्यातून 20 ते 23 हजार मजूर ऊसतोडीसाठी गेले आहेत. या मजुराच्या स्थलांतरामुळे जिल्ह्यातील बाजारपेठांना सुद्धा मोठा फटका बसत आहे, अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर येळकटवार यांनी दिली आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहर व तालुका शिक्षण, आरोग्य, सांस्कृतिक ठेवा याबरोबरच टोकाचा राजकीय संघर्ष, मटक्याचे माहेरघर, मोठ्या प्रमाणातील अवैध धंदे यामुळे देखील जिल्हा व मराठवाड्यात मुखेडची ख्याती आहे. शहरात मागील काही वर्षांपासून मटक्याचा व्यवसाय तेजीत चालवला जात आहे. शहरात 5 ते 6 मटका बुकी चालत आहेत, त्याच्या तीव्र स्पर्धा सुद्धा चालू आहेत. मागील काही वर्षापूर्वी मटका व्यवसायात काहीसा कमी झाला होता, परंतु तो पुन्हा नव्याने जोमाने सुरू आहे. गल्लीबोळात सुरू असलेले जुगाराचे अड्डे, हॉटेल, पान शॉप तसेच धाब्यावर मिळणारी दारू त्यामुळे तरुण पिढी व्यवसायाच्या मार्गाला लागण्याचे चित्र सरसा दिसत आहेत. या वाढलेल्या अवैध धंद्याच्या पैशातून शहरात हाणामारीचे प्रकार वाढले आहेत. या सर्व प्रकाराकडे पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे. मुखेड तालुक्याअंतर्गत मोठ्या बाजारपेठा असल्याने गावांना प्रवासी वाहतुकीसाठी काळी पिवळी ॲपे ॲटो ह्या प्रमाणात असून क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी बसवत असल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत असतानाही त्या अवैध वाहतूक धारकांना पोलिसांचे अभय मिळतो. मिळालेल्या माहितीनुसार या सर्व अवैध धंदेधारकांकडून व वाहनधारकांकडून 2 ते 3 आकडी रक्कम मोजली जात असल्याचे समजते. काही दिवसापूर्वी मुखेडचे ग्रामदैवत वीरभद्र स्वामीची मोठी जत्रा होती. या जत्रेत गुडगुडी, झनामना, कल्याण क्लोज अशा नावाचा जुगार उघडपणे चालून भाविकांची मोठी लूट केली आहे.
हे धंदे चालविण्यासाठी पोलिसांचे हात ओले केल्यामुळे पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष केले होते. हा जुगार, अवैध दारू, काळी पिवळी वाहतूक व शहरातील जिल्हा परिषद मुलीचे हायस्कूल वाहतुकीच्या वाहनामुळे सोयीस्कर महिला, लहान बालक व शाळकरी मुलींना ये जा करणे अवघड बनले असताना अशा अनेक अवैध धंद्यावर बंदी घालण्याच्या दृष्टीने वरिष्ठ पोलीस प्रशासनाने लक्ष घालावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर नामदेव एळकटवार यांनी दिली आहे. गट क्रमांक 579 मधील गायरान जमिनीवरील रहिवासी आज नगरपालिकेसमोर आमरण उपोषणास बसले आहे. येथील रहिवासी लोकांना कुठल्याच सुविधा मुदखेड नगरपालिका देत नाही. मुदखेड येथील नागरिकांना रस्त्यांची सुविधा नाही, त्याचबरोबर लाईट, पाणी अशा अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या सुविधेकडे नगरपालिका दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे मुदखेड येथील गट क्रमांक 579 मधील नागरिकांनी मारुती शिवाजी डुबुकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज मुदखेड नगरपालिकेसमोर आमरण उपोषण धरले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत इपिलेप्सी फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत फिट शिबिराचे आयोजन 23 नोव्हेंबर 2014 रोजी सकाळी 10 ते 4 पर्यंत श्री गुरु गोविंद सिंगजी स्मारक मेमोरियल हॉस्पिटल नांदेड बाह्य रुग्ण विभागात आयोजित केली आहे. या शिबिरात युरोफिजिशियन मार्फत तपासणी व उपचार, EEG, रक्त तपासणी, समुपदेशन, मोफत औषधी देण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर विजय कादेवाड, जिल्हा शल्य चिकित्सक यांनी दिली आहे. सर्व खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांनी त्यांच्याकडे खाजगी रुग्णालयात वरील आजाराचे रुग्ण असल्यास त्यांचे नाव व पत्ता व प्रत्यक्षात रुग्ण व त्यांचा पूर्व इतिहास व त्याला देण्यात आलेल्या औषधोपचारांची माहिती वैद्यकीय अधीक्षक व तालुका आरोग्य अधिकारी यांच्यामार्फत सदरील शिबिरात पाठवून सहकार्य करावे व शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर विजय कादेवाड, जिल्हा शल्य चिकित्सक नांदेड, डॉक्टर BM Shinde, जिल्हा आरोग्य अधिकारी, डॉक्टर UM Ingale, निवासी वैद्यकीय अधिकारी यांनी केला आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. शिवसेनेचे नवे 6 प्रवक्ते जाहीर. धर्माबाद येथील चोरी तलावात चोरी, 128 लाख ब्रास माती व मुरुम उत्खनन करणारे 1 जेसीबी व 7 ट्रॅक्टर जप्त. तहसील व पोलीस विभागाची उल्लेखनीय कामगिरी. नांदेड जिल्ह्यातील 45,000 मजुराचे जिल्ह्यासह परराज्यात कामासाठी स्थलांतर, शेतकऱ्यांचाही समावेश. मुखेड तालुक्यात अवैध धंद्याचा ऊत, पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे, नागरिकांची मागणी. मुखेड येथील गायरान जमिनीवर नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी नगरपालिकेसमोर आमरण उपोषण. राष्ट्रीय आयोग अभियानांतर्गत मोफत फिट शिबिराचे आयोजन.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.